नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. बाग बगीच्याची हौस आपल्या सर्वांनाच असते. छोटीशी कुंडी जरी आपल्याला मिळाली तरी आपण त्याच्यात गुलाबाचं लहानसं रोपटं लावतो किंवा मग मनी प्लांटचा वेल तरी लावतो. पण या शोभेच्या वनस्पतींसोबत आपण घरगुती पद्धतीनं भाजीपाला हा घरच्याच बियाण्यांपासून तयार केलेला लावू शकतो का आणि तो उगवतो का? हा व्हिडिओ मी बनवत आहे तो नवशिक्यांसाठी, म्हणजे जे किचन गार्डनिंग करण्याची इच्छा बाळगतात आणि जागेच्या अभावी किंवा मग त्यांच्याकडे कुंड्या नाहीत, कंटेनर नाहीत मोठे मोठे, पण करण्याची इच्छा आहे, सुरुवात कशी करावी, तर मी ज्या पद्धतीनं सुरुवात केली तेच या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते आहे. मी सुद्धा शिकत आहे आणि तुमच्या कमेंट्स येतील त्याद्वारे सुद्धा मला मार्गदर्शन मिळेल. तर माझ्याकडे सुद्धा सुरुवातीला म्हणजे आता आम्हाला 4 महिने झालेत घरी येऊन आणि मला भाजीपाला लावण्याची हौस होती की घरच्या घरी जरी मला 2 कोथिंबिरीच्या काड्या मिळाल्यात किंवा मग कढीपत्त्याचा एक फोडणीसाठी मिळाला तर खूप छान मला वाटेल असं मनातल्या मनात विचार करून मी ही सुरुवात केली. आणि सुरुवातीला ज्या बिया आहेत त्या दुसरीकडून मागून घेतल्यात, म्हणजे आमच्या गल्लीत एक दादा आहेत त्यांच्याकडून गिलक्याच्या बिया सुरुवातीला मी मागितल्यात आणि त्यानंतर मग दुकानावर सुद्धा आता बिया आपल्याला उपलब्ध असतात, गिलक्याच्या, दोडक्याच्या, दुधीच्या, त्यानंतर काकडीच्या बियासुद्धा मी आणल्यात. तर तो सुद्धा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तुम्ही नक्कीच जाऊन बघा की माती ही कुंडीत भरण्यासाठी कशी तयार करावी. तर आज मी कुंडीत नाही तर ही जी गव्हाची गोणी असते तर तिच्यात रोप लावणार आहे. तर सगळ्यात खाली जे गवत असतं तर ते टाकून घेतलं. कडुलिंबाचा जो पाला असतो त्याच्या काड्यांसहित तो सुद्धा खाली त्याचा थर रचला आणि त्यानंतर मग शेणखत, लेंडीखत आणि जी माती असते शेतातील ती आणलेली होती ती याच्यात मी भरून घेणार होती. भरपूर व्हिडिओ आपल्याला यूट्यूबवर बघायला मिळतात की किचन गार्डनर हे बिगिनर लोकांनी कसं सुरू करावं किंवा भाजीपाला कसा लावावा, माती कशी ठेवावी, माती कशी तयार करावी. पण सगळ्यांचे व्हिडिओ हे खूप मोठ्या मोठ्या त्यांच्या बागा ह्या गच्चीवर पसरलेल्या आहेत आणि त्यानंतर ते व्हिडिओ त्यांनी तयार केलेले आहेत. पण सुरुवातीपासून म्हणजे झिरोपासून की कसं सुरुवात करावी तसा व्हिडिओ मला भेटलाच नाही. म्हणून मग म्हटलं चला माझ्यासारख्या ज्या गृहिणी आहेत ज्यांना असं करण्याची इच्छा आहे आणि त्यांच्याकडे साधनं ही कमी आहेत, घरच्या घरी त्यांना काही करता येतं का, तर मी स्वतः प्रयोग करून बघते आणि त्यानंतर मग जर मी यशस्वी झाले तर नक्कीच दुसऱ्या गृहिणीसुद्धा याच्यातून काहीतरी मार्गदर्शन घेतील आणि मलासुद्धा मार्गदर्शन त्या करतील, ह्या हेतूने हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आपल्याला जर चांगली भाजी ही आपण नॅचरल पद्धतीनं उगवलेली खायला मिळत असेल, आपल्या परिवाराला ती भेटत असेल, तर यापेक्षा दुसरा आनंद तो कोणता. आणि घरी आपण भाजीपाला उगवतो आणि त्याची अगदी 2 आपल्याला दुधी मिळाल्यात त्या वेलातून तरी तो आनंद काही वेगळाच असतो. आणि आपल्याला जर अशा प्रकारचा आनंद उपभोगायचा असेल तर एखाद्या बादलीत, एखाद्या कुंडीत किंवा एखाद्या पिशवीत आपण फुलं झाडं, फळझाडं किंवा भाजीपाला हा नक्कीच लावूया. माझीसुद्धा ही सुरुवात आहे. सुरुवातीला मी गिलक्याच्या बिया लावल्यात त्या एका प्लास्टिक पिशवीत, म्हणजे जी आपण दुकानावर साखर घ्यायला जातो आणि आपल्याला जी पिशवी मिळते तर तिच्यात मी गिलक्याच्या 3 बिया रोवल्यात आणि एका पिशवीत दुधीच्या 3 बिया रोवल्यात. आणि कुंडी आहे माझ्याकडे छोटीशी, तर तिच्यात पालकाच्या बिया ह्या जमिनीत रोवून दिल्यात. आणि आता पावसाळ्यात हा भाजीपाला लावल्यामुळे त्याची वाढसुद्धा जोमाने होते. आणि एका छोट्या बरणीमध्ये बघा मी केळीचं रोप लावलेलं, केळीचा कंदा आणलेला होता आणि तो मी एका प्लास्टिकच्या ह्या बरणीमध्ये, जी चॉकलेटची बरणी मिळते की नाही, तर तिच्यात लावलेला होता. पण आता त्याच्या मुळा केळीच्या ह्या खूप मोठ्या होत होत्या आणि त्याला आता मातीसुद्धा आणि जागासुद्धा जास्त हवी होती, म्हणून मग ती बरणी मी चाकूने कापून काढली आणि एका मोठ्या पिशवीमध्ये आता हे केळीचं झाड मी लावणार आहे. केळी नाही मिळाल्यात तरी चालतील, पण आपण याची पानं वापरू शकतो असा विचार करून मी हे केळीचं झाड लावलेलं आहे. पूजेला किंवा प्रसादाला आपण भगवंताला प्रसाद देतो, वाढतो, तर आपण केळीच्या पानात जर वाढला तर आपल्याला सुद्धा एक वेगळं समाधान मिळत असतं. आणि आपण सुद्धा जर त्या केळीच्या पानात जेवण केलं तर त्याचे फायदे हे सांगायलाच नको. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्हीसुद्धा किचन गार्डनिंगची सुरुवात जर करत असाल तर नक्कीच आताच सुरुवात करा, कारण हे 4 महिने जे असतात ते उगवण क्षमतेसाठी खूप चांगले असतात. भाजीपाला लावण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न मी यशस्वी करणार आहे आणि याच्यातून मी काय शिकत गेले, भाजीपाला लावण्यात कुठल्या अडचणी येतात आणि त्यावर आपण कशा पद्धतीनं मात करू शकतो, येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच सांगेल आणि मी याच्यातून काय शिकले ते सुद्धा सांगेल. चला पुन्हा भेटूयात.